आज दिवसभर पावसानं काहीशी विश्रांती घेतली. श्रावणाचं वैशिष्ट्य असलेल्या ऊन पावसाचा खेळ आज अनुभवता आला. बुधवारी रात्रीपासून पंचगंगेची पाणी पातळी संथगतीनं कमी होऊ लागली आहे. सायंकाळी 7 वाजता पंचगंगा नदी 35 फूट 3 इंचावरून वाहत होती. आज सकाळी राधानगरी धरणाचा 6व्या क्रमांकाचा दरवाजा खुला झाला आणि या दरवाजातून 2928 क्युसेक्सनं पाणी विसर्ग सुरू झालं. जिल्ह्यातील 46 बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत. पुढील 2 दिवस पावसाचा जोर ओसरेल आणि 2 सप्टेंबरनंतर पुन्हा महाराष्ट्रात पावसाची तीव्रता वाढेल असा वेधशाळेचा अंदाज आहे. गेल्या 6 दिवसातील मुसळधार पावसामुळे पुन्हा एकदा पंचगंगा नदीसह सर्वच नद्यांची पाणी पातळी वाढली आहे. पंचगंगा नदी तिसऱ्यांदा पात्राबाहेर गेली होती. बुधवारी रात्रीपासून पावसानं काहीशी उसंत घेतली. आज दिवसभरात फारसा पाऊस झाला नाही, त्यामुळे सर्वच नद्यांची पाणी पातळी संथ गतीनं कमी होतीये. आज सकाळी 7 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 35 फूट 8 इंच होती. सायंकाळी हीच पाणी पातळी 35 फूट 3 इंचावर आली आहे. अजूनही राधानगरी धरणाचा एक दरवाजा खुला असून 2928 क्युसेक्सनं पाणी विसर्ग सुरू आहे. जिल्ह्यातील 46 बंधारे पाण्याखाली असून सर्वच प्रमुख धरणं 99% इतकी भरली आहेत. आता पुढील 3 दिवस पाऊस विश्रांती घेईल असा अंदाज असून 2 सप्टेंबरनंतर पुन्हा महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे. त्यामुळे ऐन गणेश उत्सवामध्ये पावसाची रिपरिप असण्याची शक्यता आहे.